नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण गावदेवी स्पोर्ट कॉमन टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या सोळा तारखेपासून म्हणजेच रविवार ही चालू होते. तीन दिवसीय टुर्नामेंट. ह्याच्यामध्ये महेंद्र स्पोर्ट नागले यांचा काही कारणास्तव पहिली टुर्नामेंट असणार आहे, सॉरी पहिलीच मॅच होईल. आता ती कोणाच्या विरुद्ध असेल ती फक्त एक चिठ्ठी काढतोय.
A one Sarja.
A one sport Sarja विरुद्ध कुठली महेंद्र स्पोर्ट नागले अशी पहिली मॅच होईल. त्यानंतर दुसरी match
Pro sport line Pada.
Pro sport Linepada Chinchoti आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी कामन.
आई गावदेवी स्पोर्ट कामन आणि प्रो स्पोर्ट लाईनपाडा अशी मॅच होईल.
आई गावदेवी बरफपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई सोनसरी तांबडमान.
आई सोनसरी स्पोर्ट तांबडमान.
विघ्नहर्ता बेलकडी.
नंतर पुढील मॅच असेल विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई साई गणेश चिचपाडा.
श्री साई गणेश स्पोर्ट चिंचपाडा.
नित्यसाई लोहियानगर.
पुढील मॅच असेल नित्यसाई स्पोर्ट लोहियानगर आणि त्यांच्या विरोधात टीम कोणती असेल?
वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव.
वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव. यावर्षी वादल स्पोर्ट फार कमी मॅच खेळले, तीन चार. रविवारची शेवटची मॅच
आई गावदेवी गोखिवरे.
आई गावदेवी स्पोर्ट गोखिवरे आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सिद्धिविनायक बेलकडी.
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी. हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. दुसरा दिवस म्हणजेच सोमवार सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
ते लागणार तिथे.
कधी आहे त्यांचे?
सोमवार होता.
सोमवारी आहे का? तर एक सूचना अशी आहे की कोणती कोणती टीम ती?
ससूनगर.
ससूनगर.
ते साई श्रद्धा.
साई श्रद्धा ससूनवघर या टीमची शेवटी मॅच असणार आहे.
साई
त्यांची जर चिठ्ठी आली तर ती शेवटी असेल.
सम्राट स्पोर्ट सागपाडा पेल्हार.
सम्राट स्पोर्ट्स सागपाडा पेल्हार पहिली मॅच होईल.
आई गावदेवी देवदल बी.
त्यांच्या विरुद्ध आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल आई गावदेवी स्पोर्ट देवदल बी.
गावदेवी महाजनपाडा.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा.
गावदेवी शास्त्रीकरपाडा.
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट्स आष्टीकरपाडा विरुद्ध महाजनपाडा अशी मॅच होईल.
गायत्री माता स्पोर्ट्स ससूपाडा.
पुढील मॅच असेल गायत्री माता स्पोर्ट्स ससूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
वाघोबा स्पोर्ट गिद्राईपाडा.
वाघोबा स्पोर्ट गिद्राईपाडा. गायत्री माता ससूपाडा वर्सेस गिद्राईपाडा.
दुधाई स्पोर्ट आसरोटी चिंचोटी.
पुढील मॅच असेल दुधाई स्पोर्ट आसरोटी पाडा चिंचोटी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी देवदल ए.
आई गावदेवी स्पोर्ट देवदल ए.
रॉयल किंग बैलबुडापाडा.
नेक्स्ट मॅच असेल रॉयल किंग बैलबुडापाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Blessing star Umbarpada.
Blessing star Umbarpada.
ठीक आहे ना. ससूनवघर.
Sai Shraddha sports Sasunagar यांचे काही कारणास्तव आपण लेट मॅच ठेवले. त्यांच्या विरोधात कोणती टीम खेळेल आता बघू आपण, कोणती टीमची चिठ्ठी येते.
आई नवदुर्गा बेलकडी.
आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी. आज आला दुसरा दिवस सोमवार सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा लाईव्ह लॉट. आता करू फायनल दिवस मंगळवार. ही टुर्नामेंट खंडीपाड्याचे ना ग्राउंडवर, खंडीपाडा ग्राउंडवर असणार आहे.
हां.
पहिला दिवस लाईव्ह नसेल, सोमवार मंगळवार लाईव्ह असेल.
ते तिकडे कुठे?
आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी.
नाही.
आता करतोय फायनल दिवस मंगळवारचा लाईव्ह लॉट. मंगळवारी पहिली मॅच असणार आहे
साई कृपा बोलिंग्स.
साई कृपा बोलिंज
अष्टविनायक स्पोर्ट बल पलाटपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टविनायक स्पोर्ट पलाटपाडा.
पीरबाबा पापडे.
पुढील मॅच असेल पीरबाबा स्पोर्ट पापडी आणि त्यांच्या विरोधात टीम
जय मल्हार खोलांडे.
जय मल्हार स्पोर्ट खोलांडे.
Tiger sport Bibipada.
Tiger sport Bibipada. Match number चार.
Azad Vasai.
त्यांच्या विरोधात टीम खेळेल आझाद स्पोर्ट वसई.
Sahyadri sport Bapane.
पुढील मॅच असेल सह्याद्री स्पोर्ट बापाने आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Ketaki boys Khandipada.
Ketaki boys Khandipada.
Jagdamb sport Pendri Pendripada.
त्यानंतर मॅच असेल Jagdamba sport Pendripada.
New star Vasai.
New star Vasai. Jagdamba sport Pendripada आणि न्यू स्टार वसई अशी मॅच होईल.
Sai Kripa Rajavali.
Sai Kripa Rajavali आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Jivdani Girish.
Jivdani Girish. मंगळवारी एकदम टफ फाईट टीम आहेत. हा झाला गावदेवी स्पोर्ट कॉमन टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट केतकी बॉईज खंडीपाडाच्या ग्राउंडवर होणार आहे आणि पहिल्या दिवसाला लाईव्ह नसेल, त्याच्यानंतर सोमवार मंगळवार दोन दिवस लाईव्ह असेल. लाईव्ह थांब.